घारगावच्या प्रकरणात मुख्य आरोपी कोण? मात्र चर्चाफक्त सैफुल्ला जिहादीची. बाजारपेठेत भगवे झेंडे लावून नुकसान झाले कुणाचे? तर हिंदू मुस्लिम वाद करून कुणाला आहे पालिकेची खुर्ची प्यारी? काय म्हणाले तालुका प्रमुख अमर कातारी? बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण एक महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत आणि तो विषय आहे वर्षाकाठी येणाऱ्या शुभ दिवाळीच्या निमित्ताने भरलेल्या बाजारपेठेत कुणाचा फायदा झाला आणि कुणाचा तोटा, आणि तो झाला तर कुणामुळे झाला. दुसरा विषय आहे तो अत्यंत गंभीर आणि संशयास्पद विषय जो प्रत्येकाला भेडसावत आहे, तो म्हणजे काहीच दिवसापूर्वी घारगाव पोलीस ठाण्यामध्ये एक अत्याचार घडला. गुन्हा दाखल झालेल्या घटनेचा, ज्यामध्ये मुख्य आरोपी गणेश प्रजापती असे नाव होते आणि दुसरा आरोपी सैफुल्ला, दोघेही परप्रांतीय आहेत. मात्र मोर्चा काढून काही लोकांनी याला वेगळंच वळण देत जिहादी आणि मदरसा मस्जिद उद्ध्वस्त करेपर्यंत भाषण केली. तो गणेश प्रजापती पोलिसांनी पकडून आणला. त्याच्याच पाठोपाठ सैफुल्लाचाही शोध सुरू झाला. मात्र गाजाबाजा फक्त सैफुल्ला जिहादी म्हणून केला, हे जाणून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका प्रमुख अमर कतारी राजपूत यांच्याशी चर्चा करण्यासाठी. तर बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. हो, आज तुम्ही जे आम्ही आत्ता बोललो अँकरिंगमध्ये त्याबद्दल तुमचे काय विचार आणि काय मत व्यक्त करणार आपण?
सगळ्यात प्रथम मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा शिवसैनिक आहे. मी माझ्या पक्षाच्या वतीनं तमाम हिंदू मुस्लिम बांधवांना दिवाळी, भाऊबीज, पाडव्याच्या शुभेच्छा देतो. आणि खरं तर दिवाळी सण असो, ईद असो किंवा प्रत्येकजण आपापल्या धर्माचं धर्मात जे शिकवलं आहे त्या पद्धतीनं ईद, मुस्लिम लोक ईद साजरी करत असतात आणि हिंदू लोक दिवाळी, होळी आणि असे अनेक सण साजरे करत असतात. मी गेल्या अनेक वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांची जी शिवजयंती असते तिथीनुसार ती शिवजयंती आम्ही साजरी करतो आणि ती शिवजयंती साजरी करत असताना भगवा झेंडा घेऊन गावात मोटरसायकल रॅली कर काढणे, जेवढे बी आपले हिंदू लोकांचे घरं असतील त्यांच्या घरात भगवा झेंडा देणे आणि त्यांना शिवजयंती साजरी करण्यासाठी विनंती करत असतो आम्ही. हा, परंतु काल मी एक प्रकार बघितला की संगमनेरमध्ये म्हणजे कोणत्या तरी महायुतीच्या आमदार असतील कोणातरी सांगण्यावरून की संगमनेरमध्ये एक सर्वसामान्य जे किरकोळ दुकानदार आहेत, कापड दुकानदार असतील, छोटे छोटे मूर्तीचे दुकानदार असतील किंवा कुंकू विकणारे असतील, ह्यांच्या दुकानावरती काही ठिकाणी भगवे झेंडे वगैरे लावण्याचा प्रयत्न केला. माझा निश्चितच भगव्या झेंडा लावण्याला विरोध नाही आणि भगवे झेंडे प्रत्येक हिंदूने आपल्या घरावर लावला पाहिजे हे योग्यच आहे. ज्या पद्धतीनं मुस्लिम लोक ईद मिलाद असेल किंवा इतर त्यांचे धार्मिक कार्यक्रम असतात त्यावेळेस हिरवा झेंडा किंवा त्यांचा जो देवाचा जो झेंडा असेल तो झेंडा लावतात, त्याबद्दल कोणत्याही धर्माच्या व्यक्तीने आक्षेप घेण्याचं कारण नाही. परंतु कालची वेळ चुकीची होती, कारण की एखादा आमदार खासदार बोलेल की हिंदूंकडूनच खरेदी करा किंवा मुस्लिम खासदार आमदार बोलायला बसला की आम मुस्लिमांकडून खरेदी करा, ह्याच्यामध्ये जातीय तेढ निर्माण होण्याचं काम आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय ह्याच्यामध्ये असा आहे की जो दुकानदार असतो तो वाट बघत असतो दिवाळीची, रमजानीची, छोटा मोठा व्यावसायिक असतो, त्याला पक्षाशी, त्याला राजकारणाशी, त्याला कशाशीच काही घेणं नाही. काही राजकारणी लोक स्वतःची पोळी भाजण्यासाठी हिंदू धर्म असेल किंवा मुस्लिम धर्म याचं मधीच काहीतरी आणतात आणि स्वतःची राजकीय पोळी भाज, मी किती भारी, मी किती कडवट हे दाखवण्याचा प्रयत्न करत असतात. माझा खास करून ह्याला विरोध आहे. आता काल तुम्ही म्हटले की जो प्रकार घडला, आता मी ते अजून काय सोशल मीडियावर व्हिडिओ बघतो, मला कळालं, व्हिडिओ बघितला नाही अजूनही बघतो, परंतु दुकानदार हा वर्षभर दिवाळीच्या वाट बघत असतो. तो ही दुकानदार मुस्लिम असो हिंदू, तो छोटासा व्यावसायिक असतो, नवीन नगर रोड या परिसरात असेल किंवा रस्त्याच्या प्रत्येक कोपऱ्यात फुलं विकणारा. आता जर मला सांगा त्याची जात विकत जात बघून एखाद्याकडून आपण फुलं घेतली, देवीची मूर्ती घेतली, देवीचं कापड घेतलं, देवी सजवण्यासाठी किंवा दिवाळीचं साहित्य घेतलं, पंती घेतली, तर भविष्यात आपण हिंदू म्हणून जर हा विचार केला तर मुस्लिमसुद्धा हा विचार करेल. मुस्लिमांची ईद असते, मुस्लिमांचे विविध सण असतात, नव्याण्णव टक्के कापड दुकानदार हे आपले हिंदू व्यावसायिक आहेत. त्यानंतर अनेक किराणा दुकानदार, किराण्याचे होलसेलपासून तर रिटेलरपासून तर मेन मेन दुकानदार हे सगळे आपले हिंदू आहेत. त्या दिवशी जर मुस्लिमांनी विचार केला की आपली ईदची खरेदी फक्त मुस्लिमांकडून करायची, तर आपले अनेक मुस्लिम, आपले अनेक हिंदू लोकंसुद्धा त्यांच्यावर सुद्धा उपासमारीची वेळ येईल. तुम्ही हिंदू मुस्लिम वाद करा, तुम्हाला करायचं काय राजकारण करा, परंतु गोरगरिबाच्या पोटावर मारू नका, एखाद्याच्या व्यवसाय मारू व्यवसायावर मा जाऊ नका. कालचा प्रकार कोणत्याही व्यापारी, तो हिंदू असो किंवा मुस्लिम किंवा गरीब व्यापारी, याला आवडलेला नाही. मी ज्यांनी पण हा प्रकार केला, जो हिंदुत्ववादी स्वतःला समजत असेल त्याला विनंती करतो, बाबा हिंदुत्वाचा प्रचार कर, प्रसार कर, नक्कीच कर, तुझ्या घरावर झेंडा लाव, परंतु एखाद्याच्या व्यवसायावर जाऊ नको, कोणाच्या पोटावर मारू नको, हे विनंती करतो.
हो, एक प्रश्न यालाच आणखीन अनुसरून करतो मी. घारगावमध्ये एका महिलेवर अत्याचार झाला, आदिवासी महिलेवर अत्याचाराच्या समर्थनात आपण कुठेही बोलत नाही, अत्याचाराच्या समर्थनात आपण नाहीच, आपण त्याचा जाहीर निषेध करतो, न्यूज एन एम पीच्या माध्यमातून जाहीर निषेध करतो. मात्र त्या ठिकाणी जी एफ I R झाली, एफ I आरमध्ये पहिला जो मुख्य आरोपी होता तो गणेश नावाचा होता, दुसरा आरोपी होता तो सैफुल्ला नावाचा होता. त्यावेळी त्या ठिकाणी घारगावमध्ये मोठा मोर्चा काढण्यात आला हिंदू बहीण म्हणून. त्याच्याच दोन दिवसानंतर संगमनेरमध्ये एक एफ I R झाली रुपवते या मुलाच्या नावावरती. एका नामांकित हॉस्पिटलच्या कॉलेजच्या माध्यमातून त्या बातम्या देखील आपण बघितल्या, वाचल्या. त्या ठिकाणी बहीण कुणाला दिसली नाही, याच्या मागचं काय कारण दिसतं आपल्याला?
आता आदिवासी मुलीवर अत्याचार झाल्याचं त्यानंतर काही बातम्या मी बघितल्या, काही आंदोलन बघितलं, तर आता त्या आंदोलनात खरं तर हा विषय पूर्ण अभ्यास करण्याचा विषय आहे.
तुम्ही आता सांगितलं तेव्हा तेव्हा मला कळालं का त्याच्यावर एक हिंदू पण युवक होता. परंतु आरोपी हिंदू असो किंवा मुस्लिम असो, आरोपी हे आरोपीच आहे, त्याला शंभर टक्के शिक्षा झाली पाहिजे.
नक्कीच
आणि त्या मोर्चाचं सुद्धा मी समर्थनच करेन, त्या मोर्चाला मी अजिबात विरोध करणार नाही. परंतु एखाद्या जातीला बोलणे किंवा एखाद्या धर्माविषयी बोलणे ह्या गोष्टीचं मी समर्थन अजिबात करणार नाही. जो आरोपी असेल तो कोणत्याही जाती धर्माचा असो, त्याला शिक्षा नक्कीच झाली पाहिजे, ही मी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
त्याच घारगावमध्ये एक मोठा मोर्चा निघाला, सभा झाली आणि त्या सभेमधून विषय होता एका महिलेच्या, एका बहिणीच्या अत्याचारासंदर्भातला. मात्र त्याला घेऊन गेले अनधिकृत मदरसा आणि मस्जिदच्या नावावरती. मात्र तोच प्रकार sangamnerमध्ये दुसऱ्या दिवशी घडला. एका कॉलेजमध्ये कॉलेजमध्ये त्या महिलेबरोबर अत्याचार झाला, त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला, रुपवते नावाचा आरोपी त्याच्यामध्ये निघाला, निष्पन्न झाला. त्याच्यात दुसऱ्या दिवशी अकोल्यामध्ये देखील तशीच घटना घडली. मात्र या दोन्ही ठिकाणी कोणीही मोर्चा काढला नाही, कोणीही त्याच्यावरती भाषणबाजी केली नाही, कोणीही त्याच्यावरती आक्षेप घेतला नाही. या यावर काय बोलणार आपण, यावर काय काय संदेश देऊ?
कदाचित आता घारगावच्या गोष्टीवर मी बोलणार नाही, कारण की घारगावची गोष्ट मी अजून पूर्णपणे त्याची माहिती घेतलेली नाही. तिथले आपले जे मित्र आहेत त्यांच्याकडनं माहिती घेईन. आणि इथला जो विषय आहे तर माझ्या माहितीनुसार इथं काय जास्त चर्चा त्या गोष्टीची का झाली नाही, कारण की ती जी संस्था आहे ती भाजपच्या एका नेत्याची संस्था आहे आणि ज्या ठिकाणी भाजपचा नेता किंवा असा एखादा कार्यकर्ता किंवा एखादा पदाधिकारी अडकतो त्यावेळेस कोणीही मोर्चा आंदोलन सहसा करत नाही आणि एखादा माणूस करण्याचा प्रयत्न करत असतो तर त्याला तिथं दाबलं जातं.
नक्कीच नक्की.
हे खरोखर निंदनीय गोष्ट आहे. ही मुलगी जिच्यावर अन्याय झाला आणि मुल अन्याय करणारा जर एखादा भाजपचा पदाधिकारी असेल त्याला वेगळं वळण दिलं जातं, हे चुकीचं आहे. मी ह्या गोष्टीचा शंभर टक्के निषेध करतो आणि तुमच्या माध्यमातून जी गोष्ट मला कळाली, कारण की ही गोष्ट सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा जास्त बाहेर आलेली नाही, व्हायरल झालेली नाही, त्याची पूर्ण माहिती घेतो आणि जी पीडित महिला असेल, जी युवती असेल त्याच्या पाठीशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष नक्कीच उभा राहील आणि समोरचा भाजपचा नेता असो किंवा महानेता असो किंवा कोणीही किती मोठा पदाधिकारी असो त्याला जेलची हवा खावीच लागेल, हा मी तुम्हाला तुम्हाला शब्द देतो.
पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांना दिवाळीच्या शुभेच्छा आणि शेवटी आवाहन काय करू इच्छिता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
आता निवडणूक होऊ घातलेली आहे, कधीही निवडणूक जाहीर होऊ शकते. या निवडणुकीत मित्रांनो प्रामाणिकपणे काम करणाऱ्या लोकांना संधी द्या आणि प्रामाणिकपणे आपण कोरोना काळात ज्यावेळेस आपल्या घरापर्यंत कोण पोचला, कोरोना काळात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी केलेलं काम आठवा, त्यांनी अडीच वर्ष केलेली कारकीर्द आठवा, प्रत्येकाला समान न्याय दिला. अठरा पगड जाती जमातीचे लोक असेल, हिंदू मुस्लिम बांधव असेल, सर्वांना सारखा न्याय देऊन ह्या कोरोनासारख्या महामारीतून ज्यांनी बाहेर काढलं अशा शिवसेना पक्षाच्या उमेदवाराला यावेळेस संधी द्या. त्याचप्रमाणे जर आमची महाविकास आघाडी झाली तर महाविकास आघाडीच्या उमेदवाराला संधी द्या, हीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.